केंद्रीय कायदा मंत्री कपिल सिब्बल यांनी आज स्पष्ट केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज राज्यभर सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज मुंबई शिवाजी पार्क इथे राज्यपाल के शंकर नारायणन यांनी शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. मुंबईचे पालकमंत्री आणि ग्रामविकास मंत्री जयंत पाटील, महापौर सुनील प्रभू यावेळी उपस्थित होते. मुंबईत विधानभवनात विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख, सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ आणि इतर विधानसभा सदस्यांनी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. नागपूरमध्ये महाल इथल्या महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. नागपूरचे खासदार विलास मुत्तेमवार यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोलापूर महापालिकेच्या वतीनं सभागृहात महापौर अलका राठोड यांनी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. पंढरपूर इथे शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन आमदार भारत भालके यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराजांच्या जयंतीनिमित्त बुलडाणा इथे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तर परभणी जिल्ह्यात जिंतूर इथं शिवजयंतीनिमित्त शोभायात्रा काढून जागतिक युद्धकलेत नावाजलेली शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. उस्मानाबाद इथे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी एक रॅलीही काढण्यात आली. तसंच शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं शिवसप्ताह साजरा करण्यात आला. यात वैचारिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.